माजी आमदार अनिल कदम यांची संघर्ष बळीराजा यात्रा पिंपळगाव बसवंत शहरात दाखल. सोसायटीच्या सभागृहात साधला शेतकऱ्यांशी संवाद. गेल्या पाच वर्षांपासून बळीराजा मोठ्या संकटात सापडला असून तरीही याकडे राज्य व केंद्र शासनाचे मोठे दुर्लक्ष आहे. अनेक शेतकरी विरोधी धोरणं राबवली जात असून शेतीमालाचे भाव पाडण्याचे षडयंत्र सुरू आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. याच अनुषंगाने माजी आमदार अनिल कदम यांनी संघर्ष बळीराजा या यात्रेला सुरुवात केली असून ते निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. दरम्यान उगावपासून सुरू झालेली ही यात्रा मंगळवार दिनांक तेरा रोजीच्या तिसऱ्या दिवशी सायंकाळी पिंपळगाव बसवंत शहरात दाखल झाली. प्रारंभी पिंपळगाव बसवंत शहरातील केंद्रबिंदू असलेल्या निफाड फाटा येथे राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या यात्रेची पिंपळगावात सुरुवात केली. दरम्यान ही यात्रा मेन रोडने मार्गक्रमण होत वेशीतून ग्रामपंचायत जुना आग्रा रोडच्या दिशेने पिंपळगाव सोसायटीत पोहोचली. दरम्यान या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांशी माजी आमदारांनी संवाद साधला. या संघर्ष यात्रेत अनिल कदम यांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, जिल्हा बँकेचे शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न तात्काळ सोडवावे, खते व अवजारातील जीएसटी रद्द करावा, दिवसा पूर्ण क्षमतेने वीज पुरवठा करावा, फसवी पीक विमा पॉलिसी बंद करावी, आयात निर्यात धोरणातील सावळा गोंधळ रोखावा, शेतीमालाला योग्य हमीभाव द्यावा आदी मागण्या या यात्रेतून शेतकऱ्यांसमोर स्पष्ट केल्या. दरम्यान विधिमंडळात शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यासाठी अभ्यासू आणि आपले म्हणणे प्रखर मांडणारा आमदार निफाड तालुक्याला असावा, त्यासाठी आणि माजी आमदार अनिल कदम हे सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आमदार आहेत. गेल्या दहा वर्षात ते आमदार असताना त्यांनी अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम केले होते आणि गेल्या पाच वर्षात तरी त्यांची शेतकरी व जनतेशी नाळ जोडून आहेत. त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांनी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावे असे आवाहन पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर यांनी केले. यावेळी उपस्थित अनेक शेतकऱ्यांनी आपले मत मांडत राज्य सरकार व केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करत माजी आमदार अनिल कदम यांच्या पाठीशी खंबीरपणे शेतकरी उभे राहतील असे आश्वासन दिले.
आहे. हे पण चांगल्या पद्धतीने त्यांनी दोन तीन गोष्ट त्यांचा फार अभ्यास आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक, आज आमची सोसायटी उगाच आम्ही थोडे सक्षमपणे काम करतो, वसुली कडक करतो, म्हणून विक्रमजी आमच्या संस्थेला दरवर्षी एक कोटीच्या पुढे नफा असतो आणि ऐंशी टक्के सोसायट्या यात बंद पडलेल्या आहेत. जिल्हा बँकेकडून कर्ज मिळत नाही, ज्यांनी कर्ज भरलं त्यांनाही कर्ज मिळत नाही. आणि अजितदादांनी सांगितलं की मी साडेसातशे कोटी देतो. आता ते शेतकऱ्यांना देणार आहे का बँकेत देणार आहे हाच महत्वाचा प्रश्न आहे. त्याबाबत आमचे मित्र रामभाऊ मोरे यांचा अभ्यास चांगला आहे, दोन तीन मुद्द्यावर ते बोलतील, नारपारवर पण बोलतील. म्हणून मी जास्त वेळ करत नाही. आपणा सर्वांचं मी पिंपळगाव जनतेच्या वतीने प्रथम नागरिक म्हणून आपल्या या बळीराजा संघर्ष यात्रेचं स्वागत करतो. आणि अनिल अण्णा, तुम्ही निश्चित हा प्रश्न घेऊन निघालेला, शेतकरी तुमच्या बरोबर आहे, तरुण तुमच्या बरोबर आहे. निश्चित ही संघर्षाची यात्रा जरी संपली अण्णा तरी पण ज्या गावात तुम्ही भेटले नाही, लोकांची कधी कधी फोन येतात का अण्णा इथं गेले ना आमच्याकडे नाही आले, शिंगाच्या लोकांचं म्हणणं आहे अण्णा तिकडे गेले ना आमच्याकडे नाही आले. अशा छोटे मोठे गाव आहे. यात्राचा समारोप झाला का एक दोन दिवस अण्णा थोडीशी रेस्ट घ्या आणि परत ब्रेक के बाद म्हणून जे जे गाव आपले राहिले असतील त्या त्या गावांना भेटी द्या आणि आम्हाला एक प्रत्येक गट वाईज आम्हाला एक टीम करून द्या. मग आम्ही समजा पिंपळगाव गट आम्ही पंधरा वीस जण आम्ही प्रत्येक घर न घर फिरतून काढू. असे जर टीम केली आणि नंतर जे काही बूथ आहे हे झालं का आपल्याला बूथ एजंट जे आहे, समजा माझी निवडणूक आता होऊन गेली आपली लोकसभेची आपली, त्या निवडणुकीमध्ये आपले सगळे एजंट म्हणून आपल्या कार्यकर्त्यांनी काम केलं, ती यादी रेडी आहे, त्यांच्याकडून वर्कआउट करून घेऊ. आणि ही.
काही ठिकाणी निफाडसारख्या मतदारसंघामध्ये प्रेत पोत्यात आणावे लागतात, असं मी आज दावचवाडी आणि पंचकेश्वर शिवाराचं पाहिलं. ही सबंध सगळी व्यवस्था जी आहे याला सक्षमतेने कोणीतरी छेदायला तयार पाहिजे. कायम मतांच्या लाचारीसाठी काम करण्याच्या ऐवजी समाज सुधारकाची भूमिका जर आपण घेतली नाही तर आपल्या इतके कपाळ करांटे आपण आहोत. आणि हे भवितव्य घडवण्यासाठी घेतलेला हा संघर्षाचा हा जो वसा आहे हा सातत्यानं चालू ठेवला. पाच दिवसांनी दहा दिवसांनी काय होणार नाही. राहिलेली गावं मी माध्यमांना पण सांगू इच्छितो की हा एक रूट मी ठरवला आणि उर्वरित गावांचे रूट साधारण पुढच्या फेजमध्ये एक पाच सात दिवस आपण सगळे घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही पण उर्वरित गावांची काही काही लोक सांगतात की आमच्याकडे येणार की नाही, नानाने आता सांगितलं आयरगावला गेले नाही किंवा कुठं गेले नाही किंवा इथं महाले मामा बसलेले आहेत, तर मुखेड, आंतरवली हे सगळ्या पेरिफेरीज मी फिरणार आहे. आणि हे सगळी यादी संकलित करून उद्याच्या युवकांना काय पाहिजे, एक अन दोन अन चार रोजगार नाही, दोन पाच हजार लोकांना रोजगार कसा मिळेल, समृद्धी कशी मिळेल. आजही एस टी चालत नाही म्हणून मगाशी खंडेराव पाटील ताकाटे मला सांगत होते, अमोलचे आजोबा, की ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी करण्याची जर तुमची व्यवस्थापन नसेल तर निकळ एखादा प्रसंग आला आणि आपण निवडून गेलो आणि आपण समाजाला विसरलो हे जे अंतर पडतं हे समाजाच्या भवितव्यासाठी चांगलं नाही. विधानसभा दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी जेव्हा यायची तेव्हा येईल, पण असेसमेंट आणि अकाउंटेबिलिटी, मतदारसंघाची बारीक सारीक माहिती, गल्लीबोळाची माहिती, सामाजिक स्थितीची माहिती, अर्थकारणाची स्थितीची माहिती, गव्हर्नमेंटच्या लँड किती आहेत, काही ठिकाणी याची पण सोलर पॅनलच्या बाबतही काही लोकांनी मला सूचना केल्या. काल मी तुम्हाला सांगितलं की नांदूर खुर्दमध्ये दोन तीन विषय होते, एक खटाखट खटाखट का मार्गी लागले, मग कशामुळे मार्गी लागले? मी मोठा नाहीये, तुम्ही सक्षमतेने ज्यावेळेस दहा वर्ष माझ्या पाठीशी उभे होता त्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जी गरिमा प्रशासन प्रशासन म्हणून एक नॅक आली, ती नॅक एकदम योग्यरित्या ती सांभाळली आणि म्हणून आज प्रशासन कुठलंही काम नाही म्हणायला तयार नाही. आज काही एक दोन कामं होते, एस पी साहेबांकडे मी बोललो, अटेंटिव्ह राहतात, करतात. फक्त तुम जवळपास मी बावीस कलेक्टरांचा मित्र झालो होतो ज्यावेळेस मी अंदाज समितीचा प्रमुख होतो. हे काय आहे त्याच्यातनं शिकायला मिळालं की प्रशासन हाताळण्याचं कौशल्य जे आहे, एक समन्वय आखला तर लोकांची छोटी छोटी प्रश्न असतात, सहजगत्या मार्ग लागतात, पण ते करण्याचा कंटाळा आपल्याला येतो. अशा पद्धतीची भूमिका जेव्हा लोकप्रतिनिधी घेतात तेव्हा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मतदारसंघाला सेटबॅक बसत असतो. आम्ही आणून काही कोणाच्या घरात सोन्याची कौली टाकणार नाही. म्हणून ही संघर्ष यात्रा एक ना अनेक विषयांचा अभ्यास माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला करण्याची एक अवधी आणि संधी या पाच दिवसातच नाही, पुढच्या काळात पण असली पाहिजे. एरवी आपण तालुका फिरतो, गाडीतून बसलो, कार्यक्रमात उतरलो, अंदाजे हे घेतो, पण वन टू वन जेव्हा वस्त्या वाड्यावर फिरतो तेव्हा सामाजिक स्थिती पण कळते. मला आज आमच्या ओझरच्या राजू शिंदेचे मावशी भेटले होते, दत्ता पंडितराव आहेर म्हणून, एक्क्याऐंशी वर्षाचे. अनेक अनुभवी लोक समाजातल्या आत्ताच्या स्थितीबद्दल माझ्याशी विश्वासानं बोलतात. मग खानपानाच्या पद्धती असतील, माणसाची ॲटिट्यूड कसे बदलले, काय केलं पाहिजे, समाज सुधारण्याच्या काय भूमिका घेतात. म्हणजे कधी कधी असं वाटतं की ते अक्रॉस इंडिया चालले ना, तर आपण साध्या किमान आपण जी ज्या भागाचं लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी आपल्याला यापूर्वी मिळाली, भविष्यात मिळेल नाही मिळेल, पण हा अभ्यास तुमच्या पदरी असला पाहिजे. छोटी छोटी माणसं अनेक ज्ञानाच्या गोष्टी तुम्हाला देतात आणि म्हणून हा संघर्ष हा शेतकरी कामगारांच्या बरोबर सर्वसामान्यांचा आणि सगळ्यांचाच आहे. तुम्ही देखील या सगळ्या बारीक गोष्टीचा अभ्यास आपल्या गावावर, आपल्या परिसरामध्ये हे सगळं संकलित करून जर दिलं तर मला असं वाटतं एक चांगलं एक चांगलं रेकॉर्ड आपल्याकडे तयार होईल. आणि मग एकदा संधी मिळाल्याच्या नंतर या मतदारसंघामध्ये काय करायचं, back to back, one to one, मला असं वाटतं की एक चांगला त्याच्यामधली एक जंत्री, एक रेकॉर्ड आपल्याकडे जमा होत आहे. आणि म्हणून या संघर्ष यात्रेमध्ये या यशाला कारणीभूत सगळे तुम्ही जण आहात, महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी आहेत. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण दिलेल्या सूचना, आपण देणारे निवेदन हे संबंध मी संकलित करून त्याचं एक रेकॉर्ड करून उद्याच्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं काय केलं पाहिजे, काय मतदारसंघाची सिच्युएशन आहे याच्याबद्दलचं सगळं अकाउंट घेऊन निश्चित हा लढा यशाच्या दिशेने कायमस्वरूपी आयुष्यामध्ये नेईल एवढं तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो. तुम्ही सगळ्यांनी जी साथ पराभव यश याच्यामध्ये दिली ती भविष्यकाळातही द्याल आणि त्या यशाच्या त्या साथीच्या बळावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ऊर्जा मिळेल, चांगलं काम करेल, एवढं तुम्हाला आश्वस्त करतो आणि थांबतो.